जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे मुंबईतून. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस हे प्रसारमाध्यमाशी वार्तालाप करतायत. तो वार्तालाप आपण आता आपल्या स्क्रीनच्या माध्यमातून पाहूया.
जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती तयार झाली आणि त्यामुळे अनेक लोकांवर संकट उद्भवलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आजच आम्ही तिथल्या मुख्यमंत्री सहायता निधीकरता पाच कोटी रुपये हे शासनाच्या वतीनं दिले आहेत. त्याचवेळी भारतीय जनता पक्षाने हा निर्णय घेतला की त्या ठिकाणी राहत सामुग्री ही आपण या ठिकाणून पाठवायची. आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी जम्मू काश्मीरचे जे भाजपचे अध्यक्ष आहेत आणि पदाधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करून तिथे कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे ते समजून घेतलं आणि आज मोठ्या प्रमाणात ही सामुग्री आम्ही पाठवतो आहोत. या ठिकाणी जरी आपल्याला एक ट्रक दिसत असला तरी वेगवेगळ्या ठिकाणून असे ट्रक आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाठवतो आहोत की ज्यातनं जास्तीत जास्त लोकांपर्यंत अन्नधान्य असेल, वेगवेगळ्या उपयोगाच्या वस्तू असतील, अशा सगळ्या गोष्टी आणि जी काही तिथे आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आम्ही पाठवतो आहोत. आणि आमच्या जम्मू काश्मीरच्या भारतीय जनता पक्षाला आम्ही सांगितलंय की तुम्हाला जेवढ्या प्रमाणात ही सामुग्री लागेल तुम्ही आम्हाला मागा, आम्ही तेवढ्या प्रमाणात देण्याचा प्रयत्न करू. कारण शेवटी आपला जो देश आहे या देशामध्ये कुठल्याही राज्यामध्ये संकट आलं तर त्या संकटात एकमेकाला मदत करणारे आपण लोक आहोत आणि म्हणूनच भारतीय जनता पक्षाने हा जो काही निर्णय घेतला त्याबद्दल मी आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.